पण खरं मला एक्सप्रेशन करायचं असतं, त्यामुळे मी करून आणि हां हां चालेल. करोना काळामध्ये आपला सगळ्यांची स्थिती खूप वाईट झालेली होती आणि एक शेतकरी कुटुंब असतं, शेतकरी कुटुंब असतं, पण शेतामध्ये पिकलेलं धान्यसुद्धा त्यांना उपलब्ध होत नाही, अशी बेकार अवस्था असते, कारण पाऊस खूप असतो. तर अशा वेळेस त्यांच्या घरामध्ये 4 दिवस अन्न नसतं आणि लग्नाला आलेली एक मुलगी असते, ती खूप स्वप्न बघत असते की माझं असं लग्न व्हावं, असं राजकुमार असावा. रोज तिचे तेच स्वप्न असतात तिचे आणि ती सारखं म्हणत असते आई आणि बाबांना का आई माझं लग्न कधी करायचं. एकदम भोळी भाबडी असते, तिच्या मनात असं काहीही नसतं, पण स्वप्न मात्र ती लहानपणापासून बघत असते का माझं लग्न खूप छान आणि मोठ्या पद्धतीने करायचं. तर एक रोज रोजच्या रोजच्या प्रश्नाला खरं तर हे कंटाळलेलं कुटुंब असतं, काय हिला उत्तर द्यायचं. घरामध्ये एक तर अन्न नाही आहे शिजवायला आणि हिचं रोज स्वप्न असं असतं, हिचं रोज स्वप्न असं असतं का आईवडिलांना चिंता पडते तर हिचं स्वप्न आपण कसं पूर्ण करणार आहोत. तर एक दिवशी खरं तर खूप वाईट प्रसंग आहे माझ्यासाठी पण, कारण मी तो सीन करताना जाम म्हणजे म्हणतो आपण अक्षरशः काटा आला होता मला तो सीन करताना. तर आम्ही रात्रीचं काय जे होतं ते शिळी भाकरी वगैरे मागून आणलेली भाकरी असते शेजारी पाजारी, ती आम्ही तिघांनी खाल्लेली असते. आणि आम्ही काय म्हणत असतो तिला, चल आपण ना चिंचेच्या झाडाखाली जाऊया, आपण छान थंड हवा आहे, इथं फार गरम होतं. आणि बाबा पुढे, मी मध्ये, माझ्या हातामध्ये विळा असतो आणि मुलगी मागे, ती अशी नाचत डौलत वगैरे अशी चाललेली असते. तिच्या मनात काही नाही, तिला वाटतं आता मस्त चिंचेच्या झाडाखाली जायचं, मस्त गप्पा मारायच्या. पण तसं नसतं. पुढे आम्ही काय करत असतो, ती नाचत बागडत माझ्या मागून येत असते, मी हळूच विळा म्हणजे माझे यजमान असतात त्यांच्याकडे देते आणि मी मागे सरकून घेते आणि ते डायरेक्ट तर हिचे स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाही. वयात आलेली मुलगी आहे, हिचं रोज आपलं जर दोन वेळचं खायचं वांदे आहे तर हिच्याशी लग्न कोण करणार आणि कसं आपण करणार, ह्या विवंचनेत असताना त्यांनी ते पाऊल उचललेलं असतं. तर त्यावेळेस मग तसं झालं आणि मी हे केलं आणि मुलगी पडली, मी मांडीवर घेतलं तिला आणि म्हणते, अगं शालू, मला खरंच तू, अगं आम्हाला खरंच तुला मारायचं नव्हतं ग शालू, अगं पण काय करणार ग, अगं अगं हा दुष्काळ, एक तर खायला अन्न नाही आणि तुझे ते डोळ्यातले सपान ग लेकरूचे कसे आम्ही ग पूर्ण करणार.
तुझ्या डोळ्यातलं स्वप्न आम्ही लग्नाचं कसं पूर्ण करू ग? अगं नाही ग बाई, आम्ही नाही करू शकत. अगं एक तर गरीब आपण, त्यात तुला हे वरदान दिलेलं एवढं सौंदर्याचं, तर नाही ग बाई, रोज हे लोकांचे डोळे तुझ्याकडे लागलेले असतात आणि तू अशी भोळे भाबडी. आम्हाला हा एकदम शेवटचं पाऊल उचलावं लागतंय, पण आम्हाला ह्या जन्मी माफ कर ग. ए ग ए शालू, आम्हाला ह्या जन्मी माफ कर ग बाई, आम्ही तुझे स्वप्न नाही पुरे करू शकलो. पण ए शालू, ए बेटा, तू देवाजवळ एक मी मागणं मागेल का पुढच्या जन्मी तू माझ्या पोटी जन्माला ये आणि खूप श्रीमंत घरात जन्माला ये ग बाई, म्हणजे परत आम्हाला हे असं करायला लागणार नाही.